तुम्हाला माहिती आहे राम मंदिर किती दिवस उभं राहू शकतं? 1 वर्ष, 10, 50, 100, 1000 वर्षापर्यंत राम मंदिर उभं राहील. 1000 वर्षापर्यंत हो. कारण राम मंदिर बांधण्यासाठी एक विशिष्ट शैली, त्याला म्हणतात नागर शैली, जी दक्षिण भारतात सापडते, तर तिचा वापर केला गेलेला आहे. म्हणून राम मंदिर बांधताना काहीच वापरलेलं नाही आहे, सिमेंट नाही, लोखंड नाही, स्टील नाही, काहीच नाही. कारण हे धातू काही वेळाने खराब होऊन जातात. ते फक्त तांबं, कॉपर आणि एक मोठमोठे दगड एकमेकामध्ये फिट केले गेलेले आहेत एखादी रचनाप्रमाणे एक फीट. आणि त्याच्यामुळे राम मंदिरमध्ये काही असं वापरलं गेलं नाही जे जे साहित्य खराब होईल. त्याच्यामुळे भूकंप येऊ, पूर येऊ, ऊन, पाऊस, थंडी, काय कशाच्याही राम मंदिरावर परिणाम होणार नाही. 1000 वर्षापर्यंत प्रभू श्रीराम आपल्याला आणि आपल्या कित्येक पुढच्या पिढ्यांना आशीर्वाद देणार आहेत. तर अशी राम मंदिराची जबरदस्त माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत, राम भक्तांपर्यंत ही चांगली माहिती शेअर करा आणि तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम, करा शेअर. धन्यवाद.